Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
परीट सेवा मंडळ पुणे आयोजित वधूवर मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. पुणे परीट सेवा मंडळ ट्रस्ट पुणे यांचा विसावा राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा सेंट्रल पार्क, डेक्कन जिमखाना, पुणे येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी माजी उपमहापौर माननीय श्री सुरेश नाना नाशिककर हे होते, तर मेळाव्याचे उद्घाटक माननीय श्री दिलीप पांडुरंग भागवत, उपविभागीय पोलीस अधिकारी, महाराष्ट्र राज्य हे होते. त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झाल्यानंतर राज्य वस्तू व सेवा कर माजी सहाय्यक आयुक्त, महाराष्ट्र राज्य माननीय श्री रत्नाकर पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून, संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून राज्य वस्तू व सेवा कर माजी सहाय्यक आयुक्त, महाराष्ट्र माननीय श्री रत्नाकर पवार, क्षत्रिय मराठा परीट तरुण मंडळ ट्रस्ट अध्यक्ष माननीय श्री नंदकुमार राऊत, परीट सेवा मंडळ ट्रस्ट पुणे अध्यक्ष माननीय श्री सतीश रामभाऊ शिंदे, लॉन्ड्री व्यावसायिक संघ ट्रस्ट पुणे अध्यक्ष माननीय श्री सारंग मसूरकर, महाराष्ट्र परीट महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ सुनीता पाटील, मुंबईच्या ज्येष्ठ उद्योजिका श्रीमती रेखाताई रमाकांत कदम इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला असून दोन हजार चोवीसचा समाजभूषण पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि आळंदी देवाची येथील संत गाडगे महाराज परीट धर्मशाळा ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री सुनील शिंदे यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, संविधान प्रत आणि स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. या प्रसंगी मेळाव्याचे अध्यक्ष माननीय श्री सुरेश नाना नाशिककर, मेळाव्याचे उद्घाटक श्री दिलीप भागवत, प्रमुख पाहुणे श्री रत्नाकर पवार तसेच पुरस्कार प्राप्त माननीय सुनील शिंदे यांची भाषणं झाली. मेळाव्यात पाचशे वधूवरांची नोंदणी करण्यात आली. तसेच मेळाव्याला महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, गोवा व इतर राज्यातून सुमारे एक हजारपेक्षा जास्त समाज बांधव उपस्थित होते. मेळाव्याचं प्रास्ताविक माननीय श्री सतीश शिंदे यांनी केलं. व्यासपीठावरील मान्यवरांचा परिचय माननीय श्री सचिन शेडगे यांनी करून दिला, तर पुरस्कार्थींचा परिचय श्री नंदकुमार राऊत यांनी करून दिलाय. मेळावा यशस्वी करण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतलं. मेळाव्याचं सूत्रसंचालन माननीय सौ वृषाली सचिन शेडगे यांनी अत्यंत सुरेखपणे केलंय, तर आभार माननीय श्री अतुल साळुंखे यांनी मानलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.